Hi, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कसे आहेत तुम्ही? मजेत आहेत ना? नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. आणि आज भरपूर दिवसांनी व्हिडिओ, भरपूर तरी नाही तरी मी शॉर्ट व्हिडिओ बनवायला लागले आता. आणि फक्त आपले जे लाँग व्हिडिओ आहे ते तो डिस्चार्ज दिवशी बनवलेला मी, म्हणजे डिस्चार्जच्या एक दिवस आधी बनवला होता. आणि मला काय वाटलं की त्या दिवशी डिस्चार्ज देतील, म्हणजे ज्या दिवशी मी व्हिडिओ बनवला. पण काय प्रॉब्लेम झाला की म्हणजे आपण जोपर्यंत फिट्ट होत नाही ना, पूर्ण नीट होत नाही ना, तोपर्यंत डिस्चार्ज ते लोक देत नाहीत. आणि अचानकच मला अचानकच मला म्हणजे नाही का असं लई ताप आला ज्या दिवशी डिस्चार्ज द्यायच्या त्या दिवशी. मग तो म्हणजे फीवर आल्यामुळं तर डॉक्टर बोलले नाही का ताप कमी होईल ना तेव्हाच तुम्ही म्हणजे डिस्चार्ज घेऊ शकता आणि जाऊ शकता. प मग डिस्चार्ज मग दुसऱ्या दिवशी भेटला. मग ताप कमीच नाही झाला, तो पूर्ण दिवस मग तसाच गेला. मग आणि का ताप आला माहिती आहे का? आपण ना सामान्य माणसं आहेत, म्हणजे एक प्रकारे म्हणजे नाही का आपण सामान्य माणसं आहेत, सामान्य परिस्थितीतून आपण नाही का मोठे झाले. ते कधी म्हणजे आपल्याला कधी आपल्या घरात ए सी नसतो ना. नाही, मी खरंच तुम्हाला सांगते, मी असं मला वाटत नाही की नाही का मी एवढं म्हणजे मी खूप गरीब घरातून म्हणजे नाही का आहे आहे पण सध्या मी काय लय एवढी श्रीमंत नाही आहे ना लय गरीब पण नाही, म्हणजे एकदम मिडल क्लास घरातून आपण आलेलो असतो. आणि त्यात तुम्हाला अचानकच जर एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेऊन जर तुम्हाला ठेवलं आणि तिथं पूर्ण रूम पॅक आणि फक्त ए सी आहे त्या हॉस्पिटलमध्ये. आणि लगातार मी सहा दिवस, आणि नेमकं काय झालं माहिती आहे का, ए सीच्या खालीच मी आणि माझ्या डोक्यावर अशी ए सी, आणि लगातार आपण जर पाच आणि सहा दिवस जर नाही का फुल ए सी आणि आपण ए सीच्या खाली झोपतोय. आणि ना कसं आहे माहिती आहे का, मी भरपूर वेळेस सांगितलं त्यांना नाही का की बंद करा, आपण आपण एकटे पेशंट नसतो ना तिथं. आणि आपण कसं बस तिथं अजून दोन तीन पेशंट होते आणि मग ते आपल्या आपल्यामुळं त्यांना प्रॉब्लेम होत होता. मग असंच ए सीच्या प्रॉब्लेममुळं, ए सीच्या हवेमुळं मला म्हणजे ताप म्हणजे ताप आला आणि त्याच्यामुळं मग डिस्चार्ज लांबला माझा. नाहीतरी सहसा तरी ना डोनरचा डिस्चार्ज एक तीन ते चार दिवसात दिला जातो, तिसऱ्या दिवशी तर डोनरचा डिस्चार्ज असतो. पण माझा ह्या तापेमुळं माझा डिस्चार्ज लांबला आणि नाही का मला एक सहा दिवस हॉस्पिटलमध्ये राहावं लागलं. आणि जेवढ्या दिवस आपण हॉस्पिटल असतो ना की एवढी छान फॅसिलिटी ना त्या हॉस्पिटलमध्ये. खरं तर मला तर वाटतं ना का किडनी ट्रान्सप्लांटसाठी तेच हॉस्पिटल निवडावं. आणि डॉक्टर्स पण खूप छान आहे, खूप एज्युकेटेड, म्हणजे खूप म्हणजे एवढं छान सोय करतात पेशंटची. आणि मला ना खरं तर जेवणाचं सांगते मी, मला जेवण कसं केलं हॉस्पिटलमध्ये, तर मी सहाही दिवस जेवण खाल्लं नाही हॉस्पिटलमध्ये. मला ना पहिले तीन दिवस तर मला बिन अन्ना पाण्याचं ठेवलं त्या लोकांनी. आणि आणि म्हणजे हां, सहा दिवस मला बिन आणा म्हणजे तीन दिवस मला पूर्ण बिन ह्याचं कशाचं पाणी पण नाही आणि अन्न पण नाही. मग तिथून दोन दिवस दोन दिवस हां तिथून मला दोन दिवस म्हणजे नाही का असं ज्यूस ज्यूस असतो ना आपला जो ॲपल ज्यूस म्हणा, ऑरेंज ज्यूस, पान नाही नाही एक मिनटं, तीन दिवस मला ह्याच्यावर, मग तिथून दोन दिवस मला मग तीन दिवस नाही का सलाईनवर, आणि तिथून मग दोन दिवस पाण्यावर, आणि तिथून एक दिवस मग ज्यूस ज्यूस चालू केला.
त्या रिकाम्याच्या पोर
मग ज्यूस चालू केल्यावर एक एक दिवस एक दोन दिवस ज्यूस, आणि मग तिथून मग मला जेवण चालू केलं.
रिकाम्याच्या तेवढं चांगलं होतं की लेकरांचं काय सुद्धा किती त्रास किती काय काय करायचं हो माहिती चांगलं होतं तिकडल्या लोकांनी तुला तिथं बी बाबांना राहू दिलं.
म्हणजे सहाव्या दिवशी मला जेवण चालू केलं. म्हणजे सहाव्या दिवशी जेव्हा मला डिस्चार्ज द्यायचा होता ना त्या दिवशी, म्हणजे मला सातव्या दिवशी डिस्चार्ज भेटला.
तीच म्हणते की मी. आणि जिथं बी जिथं बी चांगली भेटली होती कशी तरी तिथं बी तुला राहू देत नाही.
सहाव्या म्हणजे सातव्या दिवशी मला दुपारी डिस्चार्ज भेटला म्हणून मग पण मी मेन सहाच दिवस हॉस्पिटलमध्ये राहिले.
ह्यांना राहू देत नाही आणि हिथं पण राहू देत नाही यावेळेस. हिथं पण म्हणतो तिकडं मी करतो, मी इकडंच हे करतो, मी शनिवारच करतो.
मग सहाव्या दिवशी मला हॉ जेव सातव्या दिवशी मला जेवण दिलं त्या लोकांनी.
मी म्हणलं जा. माझ्या रिकाम्याची खूप चांगली लय चांगली होती वैशाली.
मग खूप छान फॅसिलिटी आहे तिथं.
लेकरं बाळं सगळ्या गोष्टी लय भारी.
आता समजा मला जेवण नव्हतं तर माझे जेवढे फॅमिली मेंबर्स आहेत ते, म्हणजे जेवढे फॅमिलीचे लोक आहेत ना तेवढ्या सगळ्यांना हॉस्पिटल जेवण प्रोव्हाइड करणार, आपण काहीच करायचं नाही. म्हणजे पूर्ण खर्च, पूर्ण पूर्ण म्हणजे सगळं हॉस्पिटल बघणार, आपण काहीच बघायचं नाही. तिथं गेलो की ना आपल्या पेशंट. आणि आता तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न पडला असेल, सगळ्यांना प्रश्न पडतो, मला सगळे विचारतात की नाही का की मला किती त्रास झाला. तर खरं म्हणलं तर मला ना त्रास ना चार दिवस भरपूर झाला, भरपूर म्हणजे. आणि त्यातले पहिले दोन दिवस तर एवढा त्रास की आपण ना एखादी एखादी म्हणजे एक समजा मासा असेल तर आपण पाण्यातून काढून बाहेर ठेवतो, किती तडफडतो तो, तशी मी तडफडले पूर्ण दोन दिवस. खूप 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 दुखलं, खूप त्रास, खूप दुखलं. म्हणजे माझं ना असं विचारच नाही केला मी, एवढं दुखलं दोन दिवस हा, म्हणजे प्रमाणाच्या बाहेर, म्हणजे विचार नाही करू शकत की त्याच्यात आपला जीव पण जाऊ शकतो, एवढं दुख दुखतं. ते दोन दिवस मला खूप डेंजर गेले. आणि मग बाकीचे दोन दिवस मग थोडं कमी आलं. पहिल्या दोन दिवस भरपूर, म्हणजे मी असं शब्दात नाही सांगू शकत एवढं दुखलं.
आणि मग बाकीचे मग थोडं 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 कमी होत असं आता दुखायचं पूर्ण मग कमी कमी होत गेलं आणि आता माझं दुखायचं पूर्ण राहिलं आहे. मी खोटं नाही सांगणार, पूर्ण दुखायचं राहिलं आहे. राहिली गोष्ट आता दुखणं पर थोडं दुखतच असतं, तेवढं नाही, पण पूर्णच म्हणलं तरी चालेल. आणि जर समजा असं मी नाही का जर जोरात चालले म्हणा की काय केलं तरच दुखतं, पण असं नाही दुखत आता माझं. म्हणून मी आता पूर्ण नॉर्मल आहे आणि चांगलं वाटतं नाही का की नाही का. खूप भीती वाटली किडनी द्यायच्या टायमिंगला. सगळे बोलले की आणि मला आणि अजून एक प्रश्न पडला असेल की आता असं आतमध्ये काय वाटतं का, रिकामं रिकामं असं वाटतंय का? तर आतमध्ये मला कसलंही काय वाटत नाही. म्हणजे मला असं फिलिंग पण येत नाही की माझी किडनी काढली आहे का नाही का, की माझी किडनी नाही आहे आतमध्ये. मला असं काही वाटत नाही. मला फक्त माझी जी जखम आहे ना, मला ना कमसे कम अठरा टाके पडले असतील, भरपूर मोठी जखम आहे. मग एवढंच मला कळतं, बाकी माझी किडनी काढली असं मला काहीच नाही. तर खरंच म्हणजे जर घरी घरात जर कोणाचं खरंच किडनीची जर कुणाला गरज असेल ना, तर तुम्ही सगळ्यांनी डोनेट करा. आणि खरंच सांगते, काही त्रास होत नाही. पहिले चार दिवसच त्रास होतो, नंतर काही त्रास पण होत नाही. तर खरंच किडनी डोनेट करा, आपल्यामुळं एका व्यक्तीचं जीवन वाचू शकतं. म्हणजे मी तर तोच संदेश देणार आता इथून. तर जेवण मला सगळं करायला लावलं आहे, जेवढं आपण करतो ना जेवण तेवढं. कशाची काही आट नाही आहे मला. डोनरला कशाची आट नाही, जर पेशंट आहे ना त्यालाच आट आहे, पण डोनरला कशाची आट नाही. म्हणून खरंच अवयव दान करणं हे एक पुण्य आहे आणि ते सर्वांनी केलं पाहिजे गरज असणाऱ्या व्यक्तीसाठी. जर आपण जर आपलं सगळं संपलं असेल ना, आपल्या मुलांचं लग्न संपलं असेल, आपलं सगळं कर्तव्य जर झाले असेल, तर त्या व्यक्तीने एखाद्याला जीवनदान दिलं ना तर खरंच खूप भारी काम आहे. तर बाय.